पेणमध्ये शिवसेनेच्या उद्यम सखी उपक्रमाचे शानदार आयोजन. महिला स्वयं उद्योजकांमध्ये आनंद. आमदार महेंद्र दळवी यांनी केले कौतुक. शिवसेना महिला आघाडीच्या पुढाकाराने दिवाळी महोत्सवाच्या माध्यमातून मागील तीन वर्षापासून तालुक्यातील विविध महिला उद्योजकांना मोफत व्यासपीठ निर्माण करून दिल्याने तालुक्यात अनेक महिला उद्योजक निर्माण होत आहेत. शिवसेनेचे आमदार महेंद्र दळवी यांनी कार्यक्रमाला उपस्थित राहून उत्तम प्रकारे केलेल्या आयोजनाचे कौतुक केले. या मेळाव्याचे उद्घाटन आदिती दळवी यांच्या शुभहस्ते करण्यात आले.
नक्की झाला आहे, पण आजचा उद्घाटन सोहळा आहे आणि पेणमध्ये उद्यम सखीच्या माध्यमातून तिसरं पर्व आपण साजरं करताय. आणि मग दिवाळीच्या सात आठ दिवस अगोदर ती नेहमीप्रमाणे इथल्या स्थानिक जे स्टॉल झाले किंवा स- छोट्या छोट्या संस्था आहेत यांना दालन उपलब्ध करून देण्यासाठी आणि त्याच्या माध्यमातून खरेदीची सुरुवात झाली. याचा सर्वसामान्य माझ्या जनतेला, विशेषतः मराठमोळ्या जनतेला दिवाळीनिमित्त याचा नक्की फायदा व्हायला पाहिजे.